नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नासलेल्या दुधापासून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत, घरातील सर्वांनाच आवडेल. तर सध्या उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये हे प्रॉब्लेम्स भरपूर होतात. जरा काही वेळ झाला की दूध नासलं जातं. तर आता हे नासलेलं दूध आहे, तर हे अर्धा लिटर होतं, थोडंसं वापरलेलं होतं आणि आता उरलेलं आहे ते नासलेलं आहे थोडं. तर हे आता गॅसवर ठेवूयात. तर इथे आता गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. जर मोठी केली तर काय होतं, ते दूध असं तडतड करून उडू शकतं आणि त्यामुळे आपल्याला ते भाजू शकतं. त्यामुळे गॅस बारीक ठेवायचा आणि एका चमच्याने हे दूध थोडंसं हलवून घ्यायचं. तर आता जसं जसं हे गरम होईल तसं काय होतं, यातलं पाणी वेगळं होतं. तर हे पहा, साईडने आता थोडंसं पाणी वेगळं व्हायलाच लागलेलं आहे. अजून थोडं गरम झाले की तर हे पहा, आता थोडं दूध गरम झालेलं आहे आणि याचं पाणी वेगळं होत आहे. तर पाणी यातलं पूर्ण वेगळं होतं. तर जेव्हा पाणी वेगळं होत असतं त्यावेळेला काय करायचं, एक चमचा घ्यायचा आणि हे दूध असं चमच्याने हलवून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने paneer वेगळं आणि पाणी वेगळं होतं. तर हे पहा, आता गॅस बंद करायचा व हे भांडं आता आपण खाली उतरून घेऊयात. आता हे खूप गरम आहे, तर हे थोडं थंड होईपर्यंत असंच बाजूला ठेवून देऊयात. तर आता एक दहा ते पंधरा मिनिटातच हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता काय करायचं, एक मोठं बाऊल घ्यायचं व यामध्ये आता एक स्वच्छ पांढरा रुमाल किंवा कोणतंही कापड इथे आपण वापरू शकतो. आता यामध्ये आपल्याला हे दूध ओतून पूर्ण गाळून घ्यायचं आहे. तर खूप छान अशी ही रेसिपी आहे आणि बनवायला तर खूपच सोपी आहे. तर बघितलं ना, आता रुमाल असाच पूर्ण बाजूनी एकदम उचलायचा आणि थोडंसं हे असं प्रेस करायचं. नंतर हे आपण असंच गाळत ठेवू शकतो, पण आपल्याकडे तितका वेळ नसेल तर इथेच हे चांगलं व्यवस्थित असं पिळून घ्यायचं, म्हणजे एकदम गाळून घ्यायचं. तर हे पहा, होईल तितकं पाणी यातनं काढून घ्यायचं. आता यानंतर हे जे पाणी आहे ते टाकून नाही द्यायचं, तर असंच साईडला ठेवून द्यायचं. आता एक प्लेट घ्यायची व यामध्ये आता आपण हे paneer काढून घेऊयात. तर बघू शकताय, अर्धा लिटरपेक्षाही कमी दूध होतं व त्याचं इतकं paneer आपल्याला इथे मिळालेलं आहे. तर आता काय करायचं, हे हाताने असं थोडंसं कुस्करून घ्यायचं. तर इथे बघू शकताय आपण यातलं पाणी पूर्ण पिळून काढलेलं होतं, त्यामुळे ते एकदम कोरडं असं paneer मिळालेलं आहे. आता यानंतर हवं तर हे जे paneer आहे ते आपण असं स्टोअर करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये व जेव्हा आपल्याला कोणत्याही रेसिपीमध्ये वापरायचं असेल तेव्हा हे paneer आपण वापरू शकतो. आता आपण पुढची रेसिपी पाहूया. गॅसवर एक कढई ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल थोडं गरम झाले की एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी अशी चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा असे चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला कांदा घालायचा. तर कांद्याचा हलका कलर बदलेपर्यंत ते कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्टसुद्धा चांगली भाजून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायची, यामुळे याचा कच्चेपणा निघून जातो. त्यानंतर एक छोटा बारीक कापलेला टोमॅटो घालायचा किंवा कांद्याच्या बरोबर अर्ध टोमॅटोचं प्रमाण घ्यायचं. तर टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा. यानंतर छोटा अर्धा चमचा हळद व एक चमचा लाल तिखट घालायचं. तर लाल तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. यानंतर कुस्करून ठेवलेलं paneer यामध्ये घालायचं. जर विकतचं paneer असेल तर मोठ्या किसणीने खिसून मग यामध्ये घालायचं. तसेच यामध्ये थोडासा गरम मसाला घातला तरीही चालेल, याची टेस्ट अजूनच वाढेल. पण इथे मी जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा ही पनीरची भुर्जी अगदी छानच बनते. तर आता इथे बघू शकताय आपण अजून यामध्ये मीठ नाही घातलेलं, तर चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं. आता हे paneer थोडंसं कोरडं वाटतंय कारण आपण हे व्यवस्थित चांगलं पिळून घेतलं होतं. जर सुकं हवं असेल म्हणजे सुकी पनीरची भाजी असेल तर आपण अशीच ठेवू शकतो. पण आता यामध्ये आपण एक दोन चमचे पाणी घालूयात. हे पाणी म्हणजे मगाशी जे paneer बाजूला झालेलं होतं तेच दुधाचं पाणी आहे. आणि यानंतर हे थोडंसं पुन्हा परतून घ्यायचं. तर आता बघू शकताय थोडासा ओलावा यामध्ये आलेला आहे आणि असं सुद्धा ही पनीरची भुर्जी अगदी छान लागते, म्हणजे एकदम कोरडी म्हणजेच एकदम सुकी सुकी लागत नाही. आणि अगदी अर्ध्या लिटरपेक्षा सुद्धा कमी दूध होतं आणि बघू शकताय त्याचं आपल्याला इतकी पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. आता यानंतर यावर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा थोडं याला परतून घ्यायचं. तर खूप छान अशी ही भुर्जी तयार होते, खूपच टेस्टी लागते. आता यावरती एकाच मिनिटभर हे झाकण ठेवून असंच बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. तर एकाच मिनिटानंतरच पहा अगदी आपली भुर्जी ही छान अशी मस्त तयार होते आणि खूपच टेस्टी लागते. आता दूध जर नसलं तर अजिबात घाबरण्याची गरज नाही, या उलट याची एक भाजीच तयार होते, हो ना. तर हे पहा आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात आणि पाहू शकताय पाहूनच अगदी तोंडाला पाणी सुटत आहे, अगदी टेम्पटिंग वाटतं हो ना. खरंच खूपच छान लागते, तितकीच ती टेस्टीसुद्धा आहे. आपण ही भुर्जी चपातीसोबत किंवा पावासोबत म्हणजेच ब्रेडसोबतसुद्धा खाऊ शकतो, अगदी खूपच छान लागते. आता आपण अशीच एक टेस्ट करून पाहूया. मस्त, खरंच खूपच छान लागते, मुलांना तर खूप आवडेल. आता दूध नसल्यावर टेन्शन नाही घ्यायचं, उलट घरातल्यांना खुशच करायचं.
तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.